अरे, मुडीच गय रे, वही मुडी गय रे दादा. तरी मित्रमंडळी, वही पडा मग. ए, इकडे सरक, इकडे. ए. तारा साव झटकी जायला होईल. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आज होळीन्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व मित्रमंडळीसाला. तर तुम्ही टायटल देखनाच वयास वही मुडाना, पण तो वही मुडाना तुम्हाला वाटवा अशुभ संकेत, पण मना हृदय सांगे की तो अशुभ संकेत नाही होता, तो शुभ संकेत होता. खूप बेस्ट होईना, कारण की तिला ती तारनी साईडला पडानाच वया वहीला, त्यामुळे स्वतःना वजन पहिलं कमी करी लिदी ती मुडणी, म्हणजे कमीत कमी ती म्हणे 10 फूट तुकडा नी ग्या जो जॉईन करेल होता, म्हणजे स्वतःना वजन कमी करी लिदी, कारण की त्या साईडला पडनावा, त्यासाठी स्वतःना वजन कमी करीसनी पडणी ती. आणि इतली भारी पडणी की आरामशीर पडणी, नुसता नेटा लागी ग्या आणि मग तिला बाजूला वसारा, कारण की जर वजन राहता पूर्ण ती मुडती नाही, तर एकदम डायरेक्ट तारा साव पडती आणि पब्लिक होती, कुणाला आणि कुणाला काहीतरी घटना घडी जाती. त्यासाठी मातानी स्वतःना वजन कमी करीसनी स्वतः अर्धा वजन कमी करी लिदी आणि मग ती वही पडणी. तर हा खूप भारी संकेत होता. तर मला खूप आवडना, या अशा चमत्कार देखायला भेटत नाही. तर आज साक्षात मै देखनाव त्या चमत्कार की कशी वही माता पब्लिकला वाचाडणी ती. तर अशाच व्हिडिओ देखासाठी आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ देखायला भेटतील. आपला आदिवासी भावना चॅनल, तर आदिवासी सर्व गोष्टी तुम्हाला देखायला भेटतील, तर सबस्क्राईब करत ठेवा. तर आता चालना पिंपनेर वहीला हा हेडा लेवासाठी. तर चला आता पिंपनेर निघू, तोपर्यंत देखा पुढं व्हिडिओ की आपला आदिवासी लोक कशा जंगलमध्ये जातात आणि कसे वही लेतात आणि कशी वही साजरा करतात ती. तरी मित्रमंडळी, हे देखा, अशा प्रकारे आमना आदिवासी लोक जंगलमध्ये वही तोडी लेता. एवढी मोठी रामनी वही. तरी मित्रमंडळी, पिंपनेरनी आता पोचना आम्ही घर आणि हैडा लेवनाव तर वही प जाय जाता आणि हैडू बांधियचं वहीला. तरी दक्षुलाबली जाऊ आणि दक्षुनमय जाय जाता वहीला हैडू बांधायला आणि 7 वाजे जायलत संध्याकाळना. तरी मित्रमंडळी, वही पई घ्या आता आणि आता हैडू बिडू बांध देऊ. तर हे देखा मित्रमंडळी, आता वही उभा करानी तयारी चालू. तर अशी वही एवढी मोठी आहे देखा. आणि आठ कोपराला वर शेंडाला आठ हैडा बांध राहणार. बटी पब्लिक प्रत्येक घरना एक हायडा बांधता, एक हायडाची माळ. तरी मित्रमंडळी, चला आता मै बी हायडाची माळ बांध देऊ स्पेशल.
तर हैडाशी मा बांधी दी. हे देखा, जय होळी माता. तरी मित्रमंडळी देखू शकतास होळी, अशा प्रकारे होळी तोडी लेलं. आणि आमना आदिवासी लोकशी होळी आहे. तर आदिवासी लोकशी होळी आहे अशी मोठी रा, डायरेक्ट एकदम मोठी आणि खूप मोठी होळी आहे देखा. आणि अंग लाकडा बी लयलत होळी बाळाला. तर थोडा टाइमनी म्हणजे 8 एक वाजता होळी बळीन आणि अंग पब्लिक आणि वट दर खंदेल ते मग नारळ थयेल आणि मग होळी उभा कराना वरनी. तरी मित्रमंडळी देखा, आता फुगा बिगा लाई दियात आणि एकदम सजाडी दिदी होळी. आणि आता थोडा टाइमनी उभा करतील. तरी मित्रमंडळी आता होळी उचलाई राहिनी आणि आता उभी करतील. हे देखा, एवढी पब्लिक लटकेल, एवढी मोठी होळी. हे देखा, खूप मोठी आदिवासी लोकशी, आदिवासी कोकणी समाज आमना. तर होळी माता की जय हो, जय होळी माता. आता उभा करणा लावणार. या अशा प्रकारे साजरा बा आमनी होळी. तर मित्रमंडळी, पहिला खूट काढेल मागला वर्षीना होळीना आणि आता नवीन खूट गाडना लावा होळीना. तर हे देखा, पब्लिक उभा करायला कमीत कमी 30-35 लोक आहेत. आणि मग वर्षभर खूट तयार राहा पहिली होळीना. आणि आता पूजा पाठ करा, तठ पूजा करीस आणि मग होळी उभा करतील. आता दोरा बांधला लावा. अशा प्रकारे पूजा होई गया आता. तर आता होळी उभी करायनात मित्रमंडळी, हे देखा होळी. आणि खूप 50 माणूस लागेल उभा करायला, एवढी मोठी होळी आहे, 50-60. तर हे देखा, आणि 7:30 वाजी ग्यात संध्याकाळना. तर बोला होळी माता की जय. अंग सुद्धा खूप तोल मार राहिनी एक साईडला. हे देखा, डेंगायला आलं होळीला. अरे, मुडीच गय रे, होळी मुडी गय रे दादा. होळीच मुडी गय. तरी मित्रमंडळी, जास्त वजन असल्यामुळे होळीच मुडी गई, तर नवीन जॉईन देना पडीन तिला आता. तरी मित्रमंडळी, वठ एवढा सांधा तुटी जायला, तर आता पुढला सांधा जोडना पडीन. तरी मित्रमंडळी, एवढा सांधा मनी मुडी जायला, तो सांधा जोडेल होता होळीला, तर तो सांधा मनी मुडी गया आणि आता नवीन जोडना लावी. खूपच वजन होता, उचला नाही होती एवढी होळी.
तरी मित्रमंडळी, वही उभी करा गई आणि आता पेटाडी राहणार. जय वही माता. हाय देखा वही माता. आणि आता पेटाडी राहणार तिला. पाच पोऱ्या ती राहणार. पेटाडी द्यात पाच पोऱ्या मिसनी. आणि आता अंग देखा बाया बिया ग्यात, इकडं बठाई ग्यात जनतेने घरना पुरणपोळ्या लिसनी. तरी मित्रमंडळी, वही पेटाडा गई आणि देखा वरपर्यंत धरली ती एकदम फुलाशीपर्यंत. आणि खूप लाकडा लायलत, अंग जंगल असल्यामुळे खूप लाकडा आहेत. आणि इकडं बाया तयार आहेत बोवना टाकाला, पब्लिक पूर्ण तयार आहे. जय
दिले बिंग बिंग
तरी मित्रमंडळी, आता वाट्या टाकी राहणार वहीमा, तर या वाट्या इशी राहणार बाकी आणि अजून वही पेटी राहिनी. खूप लाकडा लायलत जबरदस्त. आणि इथला लाकडा म्हणजे आमनी गाव सवत नाही राहत. हा, तर या देखा वहीना कार्यक्रमला एक वाटे इशी राहत, वाट्या इशी राहत, तेम टाकी राहणार. एक वाट्या इसाला जनतेना पळता. देखा नारळ टाका, नारळ इसाला, नारळ इसाला. तर देखा मित्रमंडळी, नारळ इसाला घ्या. तसे नारळ वाट्या टाकता. तरी मित्रमंडळी, अंग वहीना इथला लाकडा राहता तर तीन तीन जळीसनी पड. आमनीकडं थोडंसं कुराड गाई शाटी देता कमी आणि मग पाडता तिला. तरी मित्रमंडळी, आता वही पडा मग अर्धा एक तास होई ग्या बळीसनी. तरी देखा, आणि आता थोडा टाइम पडीनच. आणि अंग झेलाला तयारत, वही झेलाला खाल पडू देणं नाही पड, थोडंसं तरी झेलाला पाहिजे, नॉर्मल काठी लागायला पाहिजे, त्यासाठी तंग उभात. तरी मित्रमंडळी, बरीच तिरपी होई ग्या आता, आता पडामच. तरी आता 1-2 मिनिटं मग पडामच वही. तरी मित्रमंडळी, वही पडाम. ए, इकडं सरका, इकडं. ए. तारा साव झटकी जायला वही. तरी मित्रमंडळी, डायरेक्ट तारवर अटकी जायला आणि लाईट बी चालू. तर हे देखा, तर आता पाडी राहणार दोरगाय इकडं. तार बी तुटाना संभव डायरेक्ट. पण बरा ती बाग बाग पडणी तर तार तुटणार नाही, डायरेक्ट टेका लागी ग्या. तरी या तिकडं वड राहणार आता दोरगाय.
तर पुरा सत्यानाश.
पण तो काम नाही केला.
तो खांब बी वाकी ग्या, पण पडी गया खाली व्यवस्थित. हे देखा, तारा बडा हाला लाग्यात आणि खांब बी पुरा बँड होई गयल. तरी मित्रमंडळी चला आता पाय बी पडले हो. तरी मित्रमंडळी खूप मोठा संकट होणार, पण होळी माताने साथ दिदी आणि बठा व्यवस्थित होईना, बडा संकट दूर होई ग्या त्या घरीन चाल. तर चला आता पाय बी पडली आणि आता आम्ही निघज घर आणि जेवण वगैरे करज. तरी मित्रमंडळी आता वय पण आम्ही घरी ग्याव आणि आता जेवणला बशी राहणार. तरी आमनी बाई आता जेवण वाढी राहिनी, ताट तयार करायनी. तरी मित्रमंडळी आमना जेवण मग वरण भात, खीर, पुरी आणि पापड. तरी चला मित्रमंडळी आता जेवणला बसज, तर तुम्ही बी जेवायला चला. तरी मित्रमंडळी आमना जेवण वगैरे होई ग्या आणि रातना 11 वाजी ग्यात. तर आता मस्तपैकी झोपज. तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करीत ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला देखायला भेटतील. तर आता आटच थांबू. Okay, bye.